कारण याचा कलर नाही आवडला तेवढा.
रक्षू, ह्याच्या पहिलेचा छान होता बाई, तेवढा छान नाही.
टोचायलाच म्हणायचं.
टोचायला म्हणाली, अरे मग नको घेऊ. तरी बावीसशे गेले गेले, ते कसं दिसू लागला ड्रेस, एकदम मस्त.
हे स्टिच करेल किंवा मग दुसरं एक माझं वर्कचं ब्लाऊज येणार आहे पिंक कलरमध्ये, ते घालणार आहे मग मी. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल ब्लॉगमध्ये. आलीच मधात. पावडर लावले व्यवस्थित?
हो, काय दिसायली?
कशी दिसायली? छान दिसायली.
तू गोरी दिस.
मी गोरी दिसायली? तू चांगलं लाव ना मग पावडर. मी कॉम्पॅक्ट लावले म्हणून तसं दिसायला गोरी.
कोणतं लाव?
तर चला आत्ता आम्ही निघालेलो आहोत राहिलेली शॉपिंग करायला. राहिलेली म्हणजे आता सगळंच राहिलं आहे, फक्त साडी एकच माझ्यासाठी घेतली होती. बाकी प्रिया आणि प्रक्षिताचे ह्यांचे हे सगळे कपडे राहिलेत घ्यायचे. मला पण एक साडी बघायची आहे हळदीसाठी.
चप्पल बिया भैयाला खूप चप्पल झाले, नको घेऊ.
हो, हे बघ डोळे. हो हो, त्याला नाही. तर त्याच्यासाठीच आता निघालो आम्ही. आणि एकाच ठिकाणी इथे हे झालं थोडंसं लायनर याचं पेन्सिलचं.
सँडलच घे, शूज नको, सँडलच घे.
तर हो, तर मॉलमध्ये जाणार आहेत आम्ही कपडे घेण्यासाठी, कारण की सगळीकडे फिरायची गरज पडणार नाही. कालपासून निघालो होतो आम्ही, काल पण काही कारणामुळे ते कॅन्सल झालं, त्याच्यामुळे मग आज जाणार आहेत. आज आता फायनल केलं आहे, आता रेडी वगैरे झालं, सगळं आवरलं आहे पटापट, सगळं घरचं जेवण वगैरे केलं आहे आणि निघणार आहेत आता मग. तर बघा तुम्ही पण आजचा व्हिडिओ की काय काय शॉपिंग वगैरे करणार आहेत आम्ही तर, आणि तुम्हाला दाखवेल मी लास्टला की काय घेतलं आहे म्हणून. हे का नाही गं?
माझी वॉच कुठे? आता वॉच घेऊनच ये.
तूच ठेवलीस ना कुठं?
इथे मग चार्जिंग दे.
आता काढलं तर बघा, मी वापस नाही लावणार.
काय चालू काय मग?
काय?
तुझी घडी नाहीच ती.
पण मला असं धरायचं ना, असं धरायचं.
कसं? चला आपण आवरून बसलो, डाटाचं आणखीन झालं. आपण आवरून बसलो किती वेळच.
सँडल कुठे?
तीच घालतेस सँडल आता किती वेळ लावशील?
का
तू म्हणलीस ना मला चप्पल नाही एवढ्या मोठ्या भैयाला एवढ्या मोठ्या.
चप्पल नाही आणायच्या.
चल चल.
नाही, तुझ्याकडे खूप चप्पल आहेत.
तर मार्केटला जाण्याच्या अगोदर सकाळी नाश्त्यामध्ये इथे मी पोहे बनवले होते. ह्या हेवी बॉटमच्या स्ट स्टेनलेस स्टीलच्या कढईमध्ये. आगारोची ही कढई आहे, ट्रिपला स्टेनलेस स्टील, आणि याचं बॉटम जे आहे एकदम जाड असल्यामुळे ना याच्यामध्ये करपत वगैरे नाही. आपण कितीही घाई गडबडीमध्ये गॅस फुल करून कुठलाही स्वयंपाक केला तरीच त्याच्यात करपत नाही. तर गॅसवरती कढई ठेवून घेतली मी. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल टाकून घेतले. हे तेल जे आहे ते ऑलिव्ह ऑइल आहे, डिसानोचं एक्स्ट्रा लाईट ऑलिव्ह ऑइल, जे की हेल्थसाठी एकदम छान आहे. आणि याच्यामध्ये आपण कुठलाही पदार्थ केला ना त्याचा फ्लेवर एकदम नॅचरल जशाच तसं राहतं, बदलत नाही चव त्याची.
चला आज मी पण ह्याच ऑलिव्ह ऑइलमध्ये पोहे बनवणार आहे. आता तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायचे. जिरे तर ह्या महिन्यामध्ये मी किराणामध्ये सांगायचं विसरूनच गेले, फक्त मोहरी टाकून घेते मी. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. गरम तेलातच मी सगळ्यात अगोदर शेंगदाणे टाकून घेते, कारण की ते छान खमंग तळतात. कांदा किंवा मिरची टाकल्याच्या नंतर नाही टाकायचे शेंगदाणे, अगोदरच टाकून घ्यायचे. आणि तळलेले शेंगदाणे पोह्यामध्ये एकदम छान लागतात, खरपूस टेस्ट येते त्याची. त्याच्यानंतर याच्यात कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता छान तडतडला की हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरवी मिरचीला थोडंसं परतून घ्यायचं, सगळी नाही भाजू द्यायची, थोडंसं परतायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. आणि आता कांदा टाकल्याच्या नंतर आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित भाजून घ्यायच्या. मिरची, कांदा हे सगळं प्रॉपर सगळं म्हणजे त्याला छान भाजू द्यायचं. आणि हे भाजल्याच्या नंतर म्हणजे मी पोहे अगोदरच भिजू घालून घेतले होते, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. काही जणी हळदी हळद जे आहे ते इथंच पोह्यामध्ये टाकतात, मी नाही टाकत, मी तेलातच टाकते हळद. आता कांदा जे आहे अर्धा भाजला आहे, थोडा राहिला आणखीन आणखीन थोड्या वेळाला परतून घेते. कांदा आणि हिरवी मिरची छान भाजली की आता त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची. हळद छान खमंग वास सुटेपर्यंत याला परतायचं. अशी हळद टाकल्याच्या नंतर एकदम छान पोह्याला लागते पण आणि वास पण हळदीचा छान येतो, टेस्ट बदलते पोह्याची थोडीशी. आणि टोमॅटो एकदम ऑप्शनल आहे, आमच्या इथं पोह्यामध्ये टोमॅटो आवडतं त्याच्यामुळे मी टाकून घेतलं एक टोमॅटो बारीक चिरून. हे अगदी अर्धा मिनिट परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आता भिजवलेले जे पोहे आहेत ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. मीठ चवीनुसार अगोदरच टाकून घेतलं होतं. साखर पण बरेच जण टाकतात पोह्यामध्ये, मी नाही टाकत, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता पोहे व्यवस्थित छान परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर याच्यावरती कोथिंबीर टाकायची वरून. माझ्याकडे कोथिंबीर पण आज थोडीशीच होती, तेवढीच याच्यावरती मी टाकून घेते. आणि दोन मिनिटासाठी आता याला झाकून ठेवायचं, छान वाफू द्यायचे पोहे आणि त्याच्यानंतर मस्त असे सर्व करायचे. रेसिपी एकदम सिम्पलच होती, अगदी सगळ्यांना जमतात पोहे, तरी पण मी तुमच्यासोबत शेअर केली. या तुम्ही पण गरमागरम पोहे खाण्यासाठी.
And fall
मोरणीचा
and fall size
छोटी झाली ना,
एक.
जायचं ना, थांब ना एक मिनिट, डॅडाचं होऊ दे ना, होऊ दे डॅडा.
तर अगोदर आम्ही तिसऱ्या मजल्यावरती आलो, तिथे जेंट्सचे आहेत कपडे वगैरे, तर त्यांना अगोदर घ्यायचं होतं, कारण की त्यांना माहिती आहे लेकरं किती नंतर बोर करतात, तर त्याच्यामुळे ते म्हणले अगोदर माझं बघूत आणि नंतर मग प्रक्षिताचं प्रियांचं चालू करूत. तरी पण लास्ट लास्टला बघा प्रक्षिता बोर झालीच होती, ती म्हणत होती की मला कधी घ्यायचं आहे म्हणून. आणि ह्याच कारणामुळे आम्ही मॉलमध्ये आलोत. सेपरेट सेपरेट असं शॉपवरती गेलो नाही, जसं की किड्स वेअर किंवा मग जेंट्स वेअर असं गेलो नाही तर आम्ही वेगवेगळ्या दुकानावरती. मॉलमध्ये आलं मॉलमध्ये आलं की सगळे एकाच ठिकाणी घेता येते म्हणून. तर फर्स्ट फ्लो सेकंड फ्लोअरवरती लेकरांचे होते, सो तिथे आलो आम्ही. आणि इथे मग प्रक्षिताच्या अगोदर बघायला घेतले. प्रियान तरी थोडंसं सांगितलेलं ऐकते आणि ते परेशान पण नाही करत एवढा, प्रक्षिता ऐकतच नाही, खूप परेशान करते ती. आणि त्याच्यामध्ये मग इथे सुरुवातीलाच आम्ही दुसरं काही बघितलंच नाही, लेहंगा चोलीच घ्यायची होती, जे की लग्नाच्या दिवशी घालायला तिला येईल म्हणून. साऊथ इंडियनमध्ये त्यांनी ह्या एकच पॅटर्न दाखवला होता, त्याच्यामधला तिला काही तो आवडला नाही, मी घालून दाखवला पुढे तिला. आणि सगळ्यात पहिल्यांदा हा घातला होता तिला येलोमधला.
असं धरून चलायचं बघ वरी.
तुला चालता येते का वगैरे? जाय मागं, जाय मागं जाय आणि चलत ये, हे चलत ये. यायला का?
प्रियांसर प्रियांसर
टोचायलाच म्हणायचं.
टोचायला म्हणायली. अरे मग नको घेऊ, ती घालतच नाही नंतर, फेकूनच द्यायला होती. टोचायला म्हणली. हा ती म्हणली की डबल घालतच नाही मग.
हे बघू त्याच्या दुसरा वाला हे चांगला वाटला. अशा अशामध्ये दाखव ना सॉफ्ट मध्ये. नाही त्याला याचा कलर नाही आवडला तेवढा.
प्रक्षू ह्याच्या पहिलेचा छान होता बाई, तेवढा छान नाही.
हे नाही कलर छान आहे.
हा तेच घे ना, ते किती छान होता. तू किती छान दिसू लागली बाई त्याच्यात. हे टोच नका,
हे छान वाटेल, हे वाटेल.
ते लय भारी.
थर्सडे.
हम्म आज ट्यूजडे का वेन्सडे ना वाटतं.
थर्सडेचे.
कोणचा कोणता? हे जेवढा छान दिसू लागला ना तेवढा छान ते नाही,
तिकडे तिथं तिथं थांबा तुम्ही. छान वाटायला ते कसाच वाटत, हे तरी छान वाटायला लागलं.
तेवढा बी भारी नाही.
काय बरं छान वाटायला. असं काय वाटत चांगलं आहे ना.
तेच ते ते सगळ्यात भारी होता ते पहिल्यांदा घातलं. तेच घे प्रक्षू, ऐक खूप भारी दिसू लागला. टोचत नाही का?
कलर छान वाटायला.
हम्म
कलर
तेच म्हणलं मी घालू का, म्हणलं घाल.
मागं सर, मागं सर.
अहं. ते लयच भारी दिसू लागलं.
आता ते घेणे गेल्या काय
ते घालत नाहीत ना. थोबाड वाकड, तोंड वाकडच करायली.
चांगलं वाटायला मला. चांगलं दिसायला.
घे मग.
असं कसं घे? याच्यामध्ये दुसरे कलर नाहीत का असेच
घे.
कशामध्ये कशामध्ये कमी आहे
बघ, जर हे छान वाटायला तर घेऊन टाक, जाऊ दे.
दोन हजार.
हम्म, मग नको एवढा महंगा, ते तरी भारी. पैसे चालले तर भारी दिसला पाहिजे. बावीसशे गेले तर गेले, ते कसा दिसू लागला ड्रेस, एकदम मस्त.
इथं बघा प्रियांची काय गडबड चालू आहे. त्याने त्याचं स्वतःचं शर्ट घेतलं आणि म्हणजे स्वतःच्या साईजचा आणि घालून बघितलं कसं दिसतंय. तर मध्ये मध्ये ते मला परेशान करत होता, पण त्याला म्हणलं आधी प्रक्षिताचं होऊ दे, नंतर मग तुझं कंटिन्यू करू. तर झालं प्रक्षिताचं घेऊन झालं. त्याच्यानंतर मग प्रियांना जे अगोदर शर्ट घालून बघितलं होतं ना, शॉर्ट कु कुर्ता टाईप होतं ते, त्याच्यामध्ये थोडासा कलर चेंज करून दुसरं एक शर्ट घेतलं मग. आणि आता इथे त्याला जे लग्नामध्ये मेन ड्रेस घालायचा आहे ते बघत होते मी, जसं की जॅकेट टाईपमध्ये किंवा मग कुर्ता पायजामा किंवा मग दुसरं थोडंसं कोटमध्ये भेटते ना वेगळा, तशामध्ये असे बघत होते. दोन चार ड्रेस बघितले मी, जिथं जे कॅटलॉगमध्ये लावलेले आहेत ना त्या टाईपमध्ये बघितले होते. पण खरंच प्रियांना प्रक्षितापेक्षा खूप जास्त समजदार आहे. एवढा फोर्स करत नाही ते की मला हे घ्यायचं नाही, मला ते घ्यायचं नाही म्हणून असं कधीच म्हणत नाही ते. जे आम्हाला आवडलं ना त्याच्यामध्ये त्याचं समाधान असते बघा. आणि त्याला माहिती आहे की मम्मा डॅडा व्यवस्थितच घेतात म्हणून. फक्त थोडंसं कलरचं असतं त्याचं कधी कधी आणि थोडंसं कुर्ता पायजमाला ते एखाद्या वेळेस नाही म्हणते, बाकी मग ते ॲडजस्ट करून घेते आम्ही कुठलाही ड्रेस त्याला जर घेतला तर. एवढं भुनभुन लावत नाही ते प्रक्षितासारखी. आणि मेन म्हणजे त्यानं चॉईस केलेले कपडे आम्हाला पण आवडतात, अशा गोष्टी आहेत, त्याच्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही. आणि नंतर मग प्रक्षिताला काही फ्रॉक बघितले, ते कॉम्ब कॉम्बो पॅकमध्ये फ्रॉक होते, त्याच्यामधले दोन नाही घेतले आम्ही, एकच घेतला, जे की एखाद्या वेळेस म्हणलं हळदीच्या दिवशी सकाळी घालता येईल किंवा मग लग्नाच्या दिवशी घालता येईल, असं एक्स्ट्रा एक राहावं म्हणून एक फ्रॉक घेतला तिला आणखीन एक, ते पण तिला ट्राय करून बघितला, नाही तर परत घरी आल्याच्यानंतर टोचायला म्हणली की मग ते कॅन्सल करावं लागते, त्याच्यामुळे ते प्रत्येक ड्रेस तिला घालूनच बघावं लागते.
इकडं बघ, माझ्याकडे बघ, छान आहे, छान आहे. जा दुसरा घालून बघ.
तर झालं तिचं घेऊन झालं, प्रियांचं घेऊन झालं, ह्यांचे पण दोन शर्ट घेतले, त्यांनी पॅन्ट काही घेतल्या नाहीत, त्यांना थोड्याशा महाग वाटल्या म्हणून. त्याच्यानंतर असंच मी सहज दुसरे फ्रॉक चेक करत होते, पण घेतले काही नाही ते. आणि आता लास्टला फक्त माझं राहिलं होतं, मला साडी घ्यायची होती हळदीसाठी. आणि शेवटी जे व्हायचं तेच झालं, म्हणजे मला वेळ भेटलाच नाही, सगळेजण बोर झाले होते उभं टाकून. इथे मॉलमध्ये कसा प्रॉब्लेम असते, बसायला थोडीशी जागा नसती, त्याच्यामुळे सगळी शॉपिंग उभं टाकूनच करावं लागते, त्याच्यामुळे थकून जातात सगळेजण. मग मी साडीच्या सेक्शनमध्ये आले सगळ्यात खाली, तिथे साडी वगैरे बघितल्या, म्हणजे जास्त बघितल्याच नाही, येलो कलरमध्ये पाहिजे म्हणलं, त्यांनी दोन चार दाखवल्या, त्याच्यातली एकच सिलेक्ट केली आणि घरी आले.
तर घरी आलो. घरी आल्या आल्या अगोदर जेवण वगैरे केलं. भूक लागली होती, दोन तीन घंटे तिकडे लागले आम्हाला, तीन घंट्याच्या वरी लागले. आणि आल्या आल्या ना म्हणजे जेवण वगैरे केल्याच्यानंतर थोडंसं बसले होते, कपडे बघू राहिले कसे आहेत काय नाही. तर पाऊस इतक्या जोराचा आला, बघा आता थांबलाय, आता सगळं खाली सगळं ओलं झालंय. आणि इतकं म्हणजे एकदम अचानकच आला वारा आणि पाऊस. मी कपडे आणायला गेले तर कपडे उडत होते, इतक्या जोरात पाऊस होता, वारं पण होतं सोबत. कपडे काढून आणले आणि आता तुम्हाला काही काही दाखवते मी साडी वगैरे कुठली घेतली. साडी मी ना हळदीची थोडीशी कन्फ्युजनच वाटते मला, घेताना घेतली मी घाईमध्ये, कारण की लास्टला साडी घेतली, कंटाळा येत होता सगळ्यांनाच, घरी चल चल बोलत होते, म्हणून ना थोडंसं क दाखवते तुम्हाला कशी आहे. तर वाटते की आता रिटर्न करू का किंवा एक्सचेंज करून दुसरी आणू का.
सगळ्यात पहिल्यांदा प्रक्षिताचा ड्रेस दाखवते तुम्हाला, जे की तिच्या चॉईसने घेतला आहे, माझ्या पण घेतला आहे. कलर मला खूप जास्त आवडला तिच्या ड्रेसचा. सो हे वरचं टॉप आहे, याला स्लीव्ज आल्यात, ते मी अटॅच करेल, करायच्या लावतो स्लीव्ज. आणि ह्याच्यावरती असं वर्क आहे, टिकली वर्क आहेत सिम्पलवाले.
कसे असतात स्लीव्ह?
हे खालचं स्कर्ट, त्याला असे लटकन आले. हे कपडा खूप छान आहे याच्या याचा लेहंग्याचा ह्या. आणि नेटची ओढणी आहे सिम्पलवाली, तिकडंच आहे, प्लेन आहे, त्याला काही नाही ओढणीला वर्क वगैरे.
मला नुसतं फ्रॉकच आवडला,
त्याच्यानंतर हे एक फ्रॉक घेतला आहे, जे की असंच मग सकाळी वगैरे घालता येईल तुला त्या दिवशी.
जे की मला खूप आवडला.
आवडलं तुला?
उद्या घालणार मी, उद्या.
उद्या नाही. त्याच्यानंतर आता हे नंतर व्यवस्थित घड्या घालून ठेवून देईल मी. ह्या दोन ओढण्या घेतल्यात मी, ही व्हाईट कलरची आणि ही मल्टी कलरमध्ये एकशे पंचवीसला पडल्या मला ह्या दोन. त्याच्यानंतर इथे डॅडाची त्यांनी फक्त शर्ट घेतलं, पॅन्ट काय घेतल्या नाहीत. थांब एक मिनटं, ते बघ व्हायला तिकडं व्हिडिओ. हे पिस्ता कलरमध्ये चेक्समध्ये शर्ट आहे, हे वाला घेतलं. आणि पॅन्ट घ्या म्हण म्हणत होते मी, पण थोड्याशा महाग वाटलं त्यांना, त्याच्यामुळे ते तिथं घेतलं नाही त्यांनी, दुसऱ्या शॉपवर बघता. आणि हे एक शर्ट घेतलं त्यांनी. परत कुर्ता पायजामा म्हणलं, कुर्ता पायजामा म्हणलं होतं मी की लग्नामध्ये एक तरी पाहिजे म्हणून घालायला चांगलं वाटतंय, ते पण ते ऐकले नाहीत, नाही घेतला त्यांना, आवडत नाही कुर्ता घालायला. त्याच्यानंतर हे प्रियांचा हे वाला कुर्ता घेतला त्याला, ह्याच्यावरती ब्लॅक कलरची जीन्स आहे, टी शर्ट वाटायला, शॉर्ट कुर्ता आहे तो, शॉर्ट कुर्ता, ब्लॅक कलरची जीन्स आहे.
टी शर्टच वाटायला शर्ट आहे.
आणि दुसरा एक प्रियांचा हे वाला, हे वाला हे जॅकेट आहे आणि याच्यामध्ये ना असा टी शर्ट आहे व्हाईट कलरचं.
मला भैयाचं हे खूप आवडलं जॅकेट.
हे वाला हे ड्रेस जे आहे ना प्रियांचा, थांब, ही शेवाळ्या कलरची पॅन्ट आहे त्याच्यावरची, अकराशे रुपयामध्येच पडला, अकराशे का साडे अकराशेमध्येच चांगला पडला आहे कमी किमतीमध्ये.
मम्मा
आणि दुसरी माझी जी साडी आहे ना येलो कलरची, दाखवते तुम्हाला, ती ना खूपच सिम्पल अशी वाटायली मला, तिथं घेताना आवडली मला, म्हणजे आत्ता पण आवडायली, पण त्या दिवशी हळदीच्या दिवशी घालायला ना थोडी सिम्पल वाटते का काय मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. वाटते की दुसरी घेऊ याच्याऐवजी, ही ठेवते आणि याच्यावरची दुसरी घेते मग एखादी. खूप सिम्पल जर वाटत असेल तर मग घालणार नाही मी, कारण की याच्यावरती ब्लाऊज थोडंसं वर्कचं येणार, त्याच्यामुळे मला वाटत होतं की साडी प्लेन घेऊया आणि ब्लाऊज वर्कचं आहे, त्याच्यामुळे ते कॉम्बिनेशन छान वाटेल.
हे याच्या याच्यावर जे आलेलं ब्लाऊज आहे ना ते दाखवते तुम्हाला. याच्यावरती पण वर्क एकदम हेवी वर्क आहे. हे असं एकदम पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे आणि ते पुंगळे असतात ना छोटे छोटे, ते वर्क केलेलं आहे याच्यावरती पूर्ण. सो छान वाटायला हे. हे स्टिच करेल किंवा मग दुसरं एक माझं वर्कचं ब्लाऊज येणार आहे पिंक कलरमध्ये, ते घालणार आहे मग मी त्याच्या याच्यावरती, जर मॅच झालं ते तर कॉन्ट्रास्टमध्ये. सो झालं, एवढी सगळी शॉपिंग केली होती. आणखीन काही राहिली म्हणजे यांचे राहिलेत घ्यायचे कपडे थोडेसे, पॅन्ट वगैरे, त्याच्यासाठी ते जातील किंवा मग मी गेलं तर सोबत जाईल. एवढी अशी सगळी शॉपिंग होती. आता सगळं बाकीचं स्वयंपाकाला लागते. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.